नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज घरी खूप शांतता आहे. ह्या माझ्या सासूबाई निवांत दुपारची झोप काढत आहे आणि माझं काम चालू आहे ब्लाऊज कटिंगचं. तर हे बघा, घरात कुणीच नाही आहे. TV मोकळा चालू आहे, TVला बघायला कुणीच नाही आहे. मी आणि माझी मुलगी पृथ्वी माझ्या मुलाला ऋतूला आणायला निघालो आहे शाळेतून. त्याचा शाळेचा पहिला दिवस होता. तर चला जाऊया शाळेत.
चालू पण ठेवल्या.
शाळा अगदी घरापासून जवळ आहे म्हणून आम्ही त्याला त्या शाळेमध्ये घातलेलं आहे, कारण त्यात नवीनच शाळेत जायला सुरुवात झाली, तो राहतो नाही राहत म्हणून त्याला जवळच्या शाळेत घातलेलं आहे.
आई एवढं कॅमेरा पुढं उभं राह ना पुढं. चल.
हे बघा, शाळा आलेली आहे. शाळेचं नाव आहे Nandkumar Pawar English medium school.
नीट व्यवस्थित.
तर चला आपण आतमध्ये जाऊया.
काय नाही.
तुला पुढे जायचं आहे, ती पळाली पुढे. हे आहे शाळा. पृथ्वी पुढं पळत गेली आहे ऋत्विककडे, कारण तिला घरी करमत नव्हतं. ती एकटीच होती आणि तिला सोबत खेळायला कोणीच नव्हतं.
कुठे गेला मग?
ती म्हणते की ऋत्विक नाही आहे इथे.
नीरजा.
ह्या ऋत्विकच्या टीचर आहेत आणि हा ऋत्विक.
नवीन नवीन आहे ना, लवकर घेऊन जातात.
त्याच्या टीचरचं म्हणणं होतं की नवीन आहे तो, तर त्याला थोडं लवकर, थोडं शाळेतून लवकर नेत जा घरी.
घरी नाही जायचं का? का बरं?
हे बघा, इथे आलाय तो खेळायला.
चल ना.
त्याचं मन झालं होतं की इथे खेळायचं.
तू इथंच खेळ, तिकडे नको जाऊ. ये खाली चल.
त्याला मोठ्या घसरगुंडीवरनी भीती वाटत होती, त्याच्यामुळं तो खाली निघाला छोट्या घसरगुंडीवर खेळायला.
सोड ना, सोड हात, चल. सोड ना. काही नाही होत, सोड सोड. हा हा हा, चल इकडे एक. हा चल तिकडे चल. हा मग. कुठं पळते? चल इकडे, इकडे खेळ. चला आता जायचं, चल. बॅग घे, चल मग. चल पृथ्वी.
चल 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 चल, जा परत उद्या मग खेळायचंय. चल आता घरी, उशीर होईन. पृथ्वी, घरी कोणीच नाही, चल. एक झोका खेळून देऊ, चल बस, मी झोका देते. दीदी, त्याला झोका दे आता, त्याला बस. दीदी दे ना. दीदी दे ना. चला आता बस झालं. तू एकच झोका म्हटलं आता, आता जास्त झोके झाले. चला, ऊन आहे पृथ्वी, चल चल. ऋतू, ऋतू, पृथ्वी, ए पृथ्वी, मी चालली, चल. नाही, मी चालले, मी चालले.
तुम्हाला आमचे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आम्ही जात आहे घरी.
पृथ्वी, ऋतू, हे पडन ना. चल, बस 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 बस, भांडणं. ए आई, इकडे ये. ऋत्विक, ए ऋतू जिंकला. बस बस बस. बस पृथ्वी, बरं चल.